नमस्कार, मी अर्चना. आज तुमच्यासाठी आव बहुगुणी आवळ्यापासून जेली कशी बनवायची हे रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आपण वर्षभर खाण्यासाठी आवळ्यापासून जेली बनवून ठेवणार आहे. आवळा तर प्रत्येक सीझनमध्ये मिळत नाही, सो आवळा हिवाळ्यात आता मिळतो. सो आपण आवळा खूप सारा विकत घेऊन एक दोन तीन किलो विकत घेऊन त्याची छान अशी जेली बनवून ठेवू शकतो आणि ही जेली वर्षभर टिकते बरं का. आणि ही जेली अशी बनवून आपण वर्षभर खाऊ शकतो आणि बहुगुणी आवळ्याचं आपण सेवन करून आपलं शरीर निरोगी ठेवू शकतो. आवळा शंभर आजारांवर औषध म्हणून ओळखला जातो आयुर्वेदामध्ये. सो बघा, आवळे मी असे स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि त्या आवळ्याच्या पॉटमध्ये पाणी न टाकता कुकरमध्ये पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि आवळ्याच्या पॉटमध्ये पाणी नाही टाकायचं. आणि अशा प्रकारे आवळे मस्त असे तीन चार सिट्ट्या काढून शिजवून घ्यायचे आहे. आवळे आपल्याला खूप जास्त प्रमाणात शिजवून घ्यायचे आहे, कारण आपल्याला आवळ्याची जेली बनवायची आहे. इथे आपल्याला काय दुस बाकी काही बनवायचं नाही आहे, जेली बनवायचं आहे. जेलीसाठी आपल्याला त्याची छान पेस्ट बनवायची आहे, त्यासाठी आवळे छान असे मस्त शिजवून घ्यायचे आहे. बघा, इथे चेक करताय मी, आवळे मस्त असे शिजलेले आहे. सो मी आता बाहेर काढत आहे आणि थंड करून घेत आहे. आवळे थंड झाल्यानंतर त्यामधून मी मस्त बिया काढून घेत आहे, कारण आपल्या जेलीमध्ये तर बिया नको यायला. जेली कशी स्मूथ टेक्स्चर यायला पाहिजे जेलीचं. अशा प्रकारे मी बिया काढून घेत आहे. आणि तुम्ही अशी पद्धतसुद्धा आहे, आवळा शिजल्यानंतर असं बोट लावलं वरतून की छान आवळ्याची बा आजूबाजूला खाफा होतात आणि मधातून बी इझिली आपण काढू शकतो. अशा प्रकारे मस्त मी आवळ्याच्या बिया काढून घेतलेल्या आहे. आणि आयुर्वे आयुर्वेदामध्ये आवळ्याचं खूप महत्त्व आहे. आपल्या केसांसाठी, स्किनसाठी, आपल्या बॉडीसाठी, बॉडी डि डिटॉक्स करते, आपलं रक्तशुद्धीकरणासाठी, रक्त शुद्ध बनवते. तर आपण आवळा ने वर्षभर कसा खायचा, तर असे वेगवेगळे प पदार्थ बनवून आपण आवळा खाऊ शकतो. आणि मुलांना विशेष जर आवळा खाऊ घालायचा असला तर अशा प्रकारचे जेली किंवा आवळा कंठी किंवा आवळा सुपारी किंवा आवळ्यापासून आवळ्याचा मुरब्बा अशा प्रकारे आपण बनवू शकतो आणि वर्षभर त्याचा आनंद घेऊ शकतो. बघा, अशा प्रकारे मी फोडी करून घेतलेल्या आहे, त्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहे आणि हा मिक्सरमधून छान असा बारीक बारीक याची पेस्ट बनवून घेणार आहे. सो बघा, इथे मी आवळ्याची मस्त अशी बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे. जेली बनवण्यासाठी आपल्याला एकदम अशी स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची आहे आवळ्याची. सो बघा, आणि यासोबत आपल्याला एक इन्ग्रेडियंट्स ॲड करणार आहे, ते म्हणजे आपली जेली स्वादिष्ट करण्यासाठी आपल्याला आलं खिसून घ्यावं लागणार आहे. यामध्ये तुम्ही आल्याचा रससुद्धा टाकू शकता किंवा डायरेक्ट असं आलं खिसून या आवळ्याच्या फोडीसोबतच आलं आपण बारीक करून घेऊ शकतो. सो मी असं आळ आलं खिसून घेतलेलं आहे आणि आवळ्याच्या फोडीसोबतच आलं बारीक करून घेत आहे.
बघा, हे सगळं आपलं छान असं बारीक करून झालेलं आहे. हे आता आपल्याला स्टीलच्या कढईमध्येच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला यामध्ये पाण्याचा अंश असेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये मी दीड ते दोन टेबलस्पून काळं मीठ घेतलेलं आहे आणि दीड ते दोन टेबलस्पून साधं मीठ घेतलेलं आहे. सो हे यामध्ये जोपर्यंत पाण्याचा अंश आहे तोपर्यंत हे घट्टसर होत नाही तोपर्यंत थोडंसं आपल्याला दहा वीस मिनिटासाठी असंच कढईमध्ये मीडियम फ्लेमवर फ्राय फ्राय करून घ्यायचं आहे. बघा, आता हा गोळा थोडा घट्टसर झालेला आहे. सो यामध्ये आपण साखर ॲड करून घेणार आहे. यामध्ये पाणी नाही आहे, आता पाणी नाही कमी आहे. आता यामध्ये साखर ॲड करून घेणार आहे. आता साखर ॲड केल्यानंतर हे कंटिन्युअसली आपल्याला अर्धा तास असं हलवत राहायचं आहे, कारण हे खालून चिपकायला नको, कढईला चिपकायला नको आणि या साखरला पाणी सुटेल, साखरचं पाणी होईल, त्यामुळे हे मिश्रण पातळ होण्यास सुरुवात होईल. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे हलवत राहायचं आहे हे मिश्रण. आणि हे मिश्रण आपल्याला तोपर्यंत हलवत राहायचं आहे जोपर्यंत याचा असं घट्टसर गोळा होत नाही तोपर्यंत. मस्त तोपर्यंत हे शिजून शिजून सगळं इन्ग्रेडियंट्स एकजीव होतील. आणि यामध्ये टेस्ट वाढवण्यासाठी आणि आपल्या साखरचे क्रिस्टल नको व्हायला म्हणून एक लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. एका किंवा अर्धा लिंबाचा रस तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. आणि हे असंच कंटिन्युअसली आपल्याला अर्धा तास हलवून घ्यायचं आहे. जोपर्यंत याचा असा गोळा बनून तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. बघा मस्तच, बघा याची कन्सिस्टन्सी पाहू शकता तुम्ही कसं हळूहळू हळूहळू हे घट्ट होत चाललेलं आहे. बघा आता माझा हा गोळा बघा किती घट्ट झालेला आहे. हा जेली बनवण्याच्या कन्सिस्टन्सीमध्ये आलेला आहे. तो ठीक आहे, आपल्याला याच एवढा हवा आहे किंवा यापेक्षाही तुम्ही हा घट्ट करू शकता. एवढंच की त्यासाठी तुम्हाला आणखी मेहनत घ्यावी लागेल आणि कंटिन्यू आपला हात दुखून येतो, सो हाताने हलवत राहावं लागेल. बघा हे मी खूप वेळच्या हाताने हलवत आहे. सो मी एक डब्बा घेतलेला आहे, डब्यामध्ये बटर पेपर टाकून घेत आहे आणि त्याला तुम्ही तूप लावून घेऊ शकता किंवा नाही लावलं तरी चालेल किंवा बटर पेपरला काही चिपकत नाही म्हणून बटर पेपरचा आपण यूज करतो. सो बघा असं मस्त मी मिश्रण टाकून घेत आहे आणि व्यवस्थित स्प्रेड करून घेत आहे डब्यामध्ये एकसारखं. आणि जास्तीत जास्त याला उन्हात ठेवायची गरज नाही आहे, न उन्हा उन्हात न ठेवता हे आपल्याला बनवून घ्यायचा आहे हा पदार्थ. तर अर्ध्या तासामध्येच ही आपली जेली सेट होते. हे मिश्रण जसं थंड होईल, थंड व्हायला जेवढा वेळ लागतो तेवढाच वेळ ह्या जेली बनण्यात लागते. सो बघा हे मिश्रण थंड होईपर्यंत आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. जास्तीत जास्त याला अर्धा तास लागतो, अर्धा तासामध्ये आपली जेली बनवून तयार होते. सो बघा आपली जेली बनवून तयार झालेली आहे. हे मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून याला आपल्या पिठीला साखर लावून घ्यायची आहे, जेणेकरून हे जेली काढल्यानंतर ते एकमेकांना चिटकायला नको त्यासाठी.
बघा किती छान आपली जेली तयार झालेली आहे, मस्तच. आणि किती शाईन करत आहे बघा आपली जेली. हे व्यवस्थित अशी कट करून घ्यायची आहे आपल्याला. हे स्क्वेअर शेपमध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता तुम्ही, तुम्हाला वाटलं त्या शेपमध्ये, आणि मस्त मुलांना चॉकलेट म्हणून खायला देऊ शकता. बघा किती छान अशी जेली बनवून तयार झालेली आहे. याला थोडी पिठी साखर लावून घ्यायची आहे. आणि विशेष म्हणजे ही जेली वर्षभर घरात टिकते. आणि या हे जर तुम्ही रो रेग्युलर या जेलीचं एका जेलीचं सेवन केलं रोज सकाळी तर तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास होणार नाही, तुमचं शरीर निरोगी राहील, तुमच्या केसांसाठी हे उपयुक्त आहे आवळा, तुमच्या स्किनसाठी उपयुक्त आहे. व आवळा हे शरीरासाठी एक वरदान म्हणून औषधी वनस्पती म्हणून ओळखली जाते. आवळ्याचे सेवन तुम्ही रेग्युलर करा, स्वस्थ रहा, मस्त रहा, खात रहा आवळा, आणि तुमचे केस पण ग्रोथ करतील आणि स्किन पण छान राहील तुमची. बघा किती छान अशी आवळ्याची जेली तयार झालेली आहे. आता हे एकमेकांना चिटकायला नको, त्यासाठी आपण यावर पिठी साखर शिंपडून घ्यायची आहे. बघा, आणि व्यवस्थित हे आपण डब्यामध्ये भरून ठेवायचे आहे. आणि ह्याला बघा उन्हात वाळवायचं टेन्शन नाही, काही उन्हात वाळवायचं झंझट नाही. एकदा अशी पिठी साखर लावून हे आपण डब्यामध्ये भरून ठेवली की ही जेली वर्षभर टिकते. आणि विशेष म्हणजे सगळ्यांना आवडते. ही ज्याला दात नाही आहे म्हाताऱ्या व्यक्तीलासुद्धा आपण देऊ शकतो खायला. जसं की आवळा कंठी आपण देऊ शकत नाही, मुरब्बा आपण देऊ शकत नाही. सो ही जेली म्हाताऱ्या लोकांसाठी सुद्धा आणि छोट्या बेबी मुला बेबी लोकांसाठी <laughs> बेबींसाठी सुद्धा हे उपयुक्त आहे. बेबीसुद्धा खातात, छोटे मुलं खातात, लहान मुलं खातात, सगळेजण सगळेजण जेली खातात. म्हातारे लोकंसुद्धा चघळत राहतात जेली. <laughs> सो त्यांनासुद्धा याचा बेनिफिट होतो. सो तुम्हाला माझा व्हिडिओ कसा आवडला? हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला माझ्या व्हिडिओला माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या मैत्रिणीला, तुमच्या रिलेटिव्जना नक्की शेअर करा. आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओची लिंक तुम्हाला, नोटिफिकेशन तुम्हाला येईल. सो धन्यवाद.